नमस्कार स्नेहांनो, एमएच जीके मराठीच्या या विशेष भागात मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एका अत्यंत पवित्र दिवसाविषयी बोलणार आहोत. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणारी रमा एकादशी आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सज्ज आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असलेली ही रमा एकादशी धनधान्य आणि ऐश्वर्य प्रदान करणारी मानली जाते. या दिवशी श्रद्धेने केलेले व्रत, पूजा आणि उपासना आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते, अशी आपली धारणा आहे. चला तर मग मंडळी, या शुभ दिवसाच्या मुहूर्तावर तुमच्या राशीचे तारे काय संकेत देत आहेत आणि येणारा काळ तुमच्यासाठी कसा असेल हे सविस्तरपणे जाणून घेऊया. मेष राशी. मेष राशीच्या उत्साही व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी नवचैतन्याने भारलेला असेल. तुमच्यातील ऊर्जा आणि आत्मविश्वास सर्वांना प्रभावित करेल. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार आणि योजना वरिष्ठांना आवडतील, ज्यामुळे तुम्हाला नवीन जबाबदारी मिळू शकते. आर्थिक बाबतीत मात्र नियोजन करणे महत्त्वाचे आहे, कारण अचानक खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि प्रियजनांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला असला तरी कामाच्या धावपळीत विश्रांतीकडे दुर्लक्ष करू नका. उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा. यश प्राप्तीसाठी मदत होईल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या संयमी व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असेल. कोणत्याही परिस्थितीत शांत राहण्याचा तुमचा गुण तुम्हाला कामात यश मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी घाईगडबडीत कोणताही निर्णय घेणे टाळा. आर्थिकदृष्ट्या दिवस अनुकूल आहे, परंतु गुंतवणूक किंवा मोठे आर्थिक व्यवहार करताना तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. तुमच्या बोलण्याने कोणी दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. विशेषतः आपल्या जोडीदाराशी संवाद साधताना प्रेमाची भाषा वापरा. आरोग्याकडे लक्ष द्या. घशासंबंधी त्रास जाणवू शकतो. उद्याच्या दिवशी तुळशी वृंदावनाजवळ तुपाचा दिवा लावा. घरात सकारात्मक ऊर्जा पसरेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या हुशार व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी प्रगती आणि लाभाचा आहे. तुमच्या संवाद कौशल्याच्या जोरावर तुम्ही मोठी कामे सहज पूर्ण कराल. व्यवसायात नवीन करार होण्याची शक्यता आहे, तर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे संकेत मिळू शकतात. बऱ्याच काळापासून अडकलेली कामे उद्या पूर्ण होतील. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस अनुकूल राहील. आरोग्य उत्तम राहील आणि मन प्रसन्न असेल. उद्याच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. भगवान श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर राहील. कर्क राशी. कर्क राशीच्या भावनाप्रधान व्यक्तींनो, उद्या तुम्हाला तुमच्या भावनांवर थोडे नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. मन काहीसे चंचल राहू शकते, पण सकारात्मक विचार केल्यास मार्ग नक्की सापडेल. कामाच्या ठिकाणी आव्हाने येऊ शकतात, पण तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आर्थिक बाबतीत कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. तुमच्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कुटुंबात शांतता आणि सलोखा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा. आध्यात्मिक कार्यात मन रमवल्यास तुम्हाला मानसिक शांती लाभेल. उद्याच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक करा. मनाला स्थिरता मिळेल.
सिंह राशी. सिंह राशीच्या तेजस्वी व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी मान सन्मान आणि यश घेऊन येत आहे. तुमचे नेतृत्व गुण इतरांना प्रेरणा देतील. सरकारी कामांमध्ये यश मिळण्याचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होऊ शकतात. कौटुंबिक जीवन आनंददायी असेल. मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण राहील. आरोग्य उत्तम राहील. उद्याच्या दिवशी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्या. तुमचा आत्मविश्वास आणि प्रभाव द्विगुणित होईल. कन्या राशी. कन्या राशीच्या नियोजनप्रिय व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्या कष्टाचे फळ देणारा ठरेल. तुम्ही केलेल्या मेहनतीला आता यशाची किनार लाभेल. जुन्या समस्यांपासून सुटका मिळेल. नोकरी किंवा व्यवसायात बदल करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील. कुटुंबातील लहान सहान मतभेद समजूतदारपणाने सोडवा. आरोग्याच्या बाबतीत खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. पोटाचे विकार टाळा. उद्याच्या दिवशी गरजू व्यक्तीला अन्नदान करा. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या संतुलित व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदाची पर्वणी घेऊन येईल. भागीदारीतील व्यवसायात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात मधुरता येईल आणि जोडीदाराकडून उत्तम सहकार्य लाभेल. नवीन वाहन किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे सामाजिक वर्तुळात तुम्ही चर्चेचा विषय बनाल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. मित्रमैत्रिणींसोबत अविस्मरणीय वेळ घालवाल. आरोग्य चांगले राहील, पण निष्काळजीपणा टाळा. उद्याच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन कमळाचे फूल अर्पण करा. घरात समृद्धी नांदेल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या दृढनिश्चयी व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी थोडा धावपळीचा आणि व्यस्त असू शकतो. कामाचा ताण वाढण्याची शक्यता आहे, पण तुम्ही तुमच्या कार्यक्षमतेने सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. कोणत्याही वादात पडणे टाळा. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. आर्थिक बाबतीत दिवस सामान्य राहील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबासाठी वेळ काढणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आरोग्याच्या दृष्टीने डोळे आणि हाडांची विशेष काळजी घ्या. उद्याच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. सर्व संकटांपासून तुमचे रक्षण होईल. धनु राशी. धनु राशीच्या ज्ञानप्रिय व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि भाग्यशाली आहे. तुमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात फायदा होईल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग येऊ शकतो. वडिलांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी मोलाचे ठरेल. आर्थिक लाभाची दाट शक्यता आहे. आरोग्य उत्तम राहील आणि मनात सकारात्मक विचारांचा संचार होईल. उद्याच्या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मकर राशी. मकर राशीच्या मेहनती व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठे यश घेऊन येईल. तुमच्या कामाचे कौतुक होईल.
आणि पदोन्नतीची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीशी संबंधित लाभ होऊ शकतो. नवीन घर किंवा मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी दिवस शुभ आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. कुटुंबातील तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील, ज्या तुम्ही उत्तमरित्या पार पाडाल. आरोग्याच्या बाबतीत मात्र थोडे जागरूक राहा, विशेषतः सांधेदुखीचा त्रास असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनिदेवाची कृपा राहील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या प्रगतिशील व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी भाग्याची दारे उघडणारा ठरेल. नशिबाची साथ मिळाल्यामुळे कमी प्रयत्नात जास्त यश मिळेल. मित्र आणि भावंडांचे उत्तम सहकार्य लाभेल. सामाजिक कार्यात तुमची रुची वाढेल, ज्यामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. आर्थिक लाभाचे प्रबळ योग आहेत. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. आरोग्य चांगले राहील आणि तुम्ही दिवसभर उत्साही असाल. उद्याच्या दिवशी गरजू व्यक्तीला काळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करा. नशिबाची साथ मिळेल. मीन राशी. मीन राशीच्या कल्पनाशील व्यक्तींनो, उद्याचा दिवस तुमच्यासाठी आध्यात्मिक उन्नतीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कामाच्या ठिकाणी संयम आणि शांतता ठेवा. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी खोलवर विचार करा. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, अन्यथा नुकसान होऊ शकते. परदेश प्रवासासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने पायांची काळजी घ्या. ध्यान आणि प्राणायाम केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करून त्यावर हळद अर्पण करा. गुरुग्रहाची कृपा लाभेल. अँकर पुन्हा एकदा स्मितहास्य करत कॅमेऱ्याकडे पाहते. तर मंडळी, हे होते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रमा एकादशीच्या पवित्र दिवसाचे तुमचे सविस्तर राशिभविष्य. लक्षात ठेवा, ग्रह नक्षत्रांचे संकेत आपल्याला केवळ मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर यशस्वीपणे चालणे हे आपल्या कर्मावर आणि प्रयत्नांवर अवलंबून असते. रमा एकादशीच्या या मंगलदिनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर सदैव राहो, हीच सदिच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि खास भागामध्ये, फक्त आपल्या एम एच जी के मराठीवर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी रहा. धन्यवाद. स्क्रीन.